बदलापूर शहरात पाण्याची समस्या सध्या मोठ्या प्रमाणात भेडसावते. MIDCच्या माध्यमातून बदलापूर शहराला 5 MLD अतिरिक्त पाणी पुरवठा केला जाणार अशी घोषणा करण्यात आली होती. 1 एप्रिलपासून हा पाणी पुरवठा शहराला अतिरिक्त पुरविला जाणार होता, परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे या कामाला 15 ते 20 दिवस लागणार असल्याची माहिती राजकीय नेत्यांनी दिली आहे. सध्याच्या परिस्थितीत बदलापूर पश्चिम भागात पाणी समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावते आहे. हीच पाण्याची समस्या लक्षात घेत काही दिवसांपूर्वी राजेंद्र घोरपडे यांनी उपोषणाचा इशारा दिला होता. त्यांच्या या इशाऱ्याला आता शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं चांगलंच प्रत्युत्तर दिलंय. राजेंद्र घोरपडे सत्ताधारी पक्षात असताना सुद्धा त्यांना त्यांच्याच पक्षाविरोधात उपोषणाचा इशारा द्यावा लागतो, ही अतिशय दुर्दैवी बाब असून त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात यावं अशी त्यांना थेट ऑफरच दिली आहे व त्यासोबतच प्रशासनानं शहरातील नागरिकांचा पाणी प्रश्न लवकरात लवकर सोडवावा अशी ताकीद सुद्धा दिली आहे.
तुमच्या माध्यमातून पहिले समस्त बदलापूरकरांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रश्न असा आहे की तुम्ही जो प्रश्न विचारला आहे त्याच्या बाबतीत बदलापूर शहर आणि आसपासचे सगळे जे काही रहिवासी असतील बदलापूरकर हे पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीत फार त्यांची हाल अपेष्टा चालू आहेत. तुम्ही ईस्टला घ्या किंवा वेस्टला घ्या. आता तुम्ही सध्या प्रश्न विचारला की भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांनी उपोषणाचा इशारा दिला आहे. मला त्यांची कीव येते की केंद्रामध्ये तुमचं सरकार आहे, राज्यामध्ये तुमचं सरकार आहे, महाराष्ट्र सरकारमध्ये पाणी पुरवठा या विभागाचा तुमचा मंत्री आहे आणि इथले आमदार आहेत, इथले खासदार आहेत. गेल्या 15 वर्षापासून आमदार इथं निवडून येतात. गेल्या 10 वर्षापासून केंद्रातले मंत्री कपिल पाटील साहेब या भिवंडी लोकसभेचं नेतृत्व करतात. मग करताय काय तुम्ही? काय गोट्या खेळताय का? प्रश्न असा आहे की लोकांचे प्रश्न अजून जसे तेच आहेत. पाण्याचे प्रश्न जसे महाराष्ट्रातून उद्योगधंदे बाहेर जात आहेत तशा प्रकारचे योजना जी आहेत बदलापूरला दिलेल्या केंद्राच्या, ह्या सगळ्या बाहेर चालल्या आहेत. मग तुम्ही करताय काय एवढ्या दिवसात? अमृत योजना तुमची फेल झालेली आहे. अमृत योजना दुसरा जो टप्पा आहे नगरोद्यान म्हणून जो टप्पा जो आहे तो तुमचा फेल गेलेला आहे. एवढं सगळं होत असताना फक्त तुम्ही गार्डनचं एकमेकाचं उद्घाटन करायचं श्रेय घेताय. बदलापूर शहरातील लोकांना तुम्ही अक्षरशः डोळ्यात धूळ फेकताय. बदलापूरच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाबाबतीत काय भारतीय जनता पक्षाचे एखादे माजी नगराध्यक्ष म्हणून राजेंद्र घोरपडे साहेब जे आहेत ते धमकी देतात की एक प्रकारचे मी हा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर मी उपोषणाला बसेल. अरे धमकी द्यायचा प्रश्न काय? मी आताच बोललो, तुमच्याकडे खासदार तुमचा आहे, आमदार तुमच्याकडे आहे, सगळी प्रशासन यंत्रणा तुमच्याकडे आहे. ज्या विभागात आम्ही डिपार्टमेंटला सध्या उभे आहे, ही डिपार्टमेंट तुमच्या अखत्यारीमध्ये येत आहे. मग एवढं सगळं असून राजेंद्र घोरपड्याचं हे प्रशासन खासदार ऐकत नसतील तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यावं.
आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करू आणि बदलापूर लोकांचा हा जो पाण्याचा प्रश्न आहे हा मार्गी लावू. मला या गोष्टीचं लाज वाटते की निवडणुका आल्या की काहीतरी एखाद्या याचं उद्घाटन, गार्डनचं उद्घाटन करायचं, त्याचे श्रेय घ्यायचं. आमची भूमिका ही नेहमीच भले सत्तेत असू द्या किंवा विरोधात असू द्या, लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस हा नेहमी आग्रही आहे आणि हेच पवार साहेबांचे विचार आहेत.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे Javed Habib hair and beauty salon. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफरसहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. 1 एप्रिल पासून ते 30 एप्रिल पर्यंत जर तुम्ही 500 रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल 30% सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय? आजच या ऑफरचा लाभ घ्या.